हातरूण येथील महाविद्यालयाच्या जाहिरातीवर आक्षेप, नागरिकांचा शिक्षण उपसंचालकांकडे निवेदन. अकोला जिल्ह्यातील हातरूण येथील महात्मा गांधी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीनं 2 एप्रिल 2025 रोजी दैनिक देशोन्नतीमध्ये प्रकाशित झालेल्या जाहिरातीवर नागरिकांनी तीव्र आक्षेप नोंदवला आहे. या संदर्भात दिनांक 17 एप्रिल 2025 रोजी शिक्षण उपसंचालक, अमरावती विभाग यांच्याकडे लेखी निवेदन देण्यात आले. निवेदनात नागरिकांनी असा आरोप केलाय की जाहिरातीत ज्ञानोदय शिक्षण प्रसारक मंडळाच्या कार्यकारिणीचा उल्लेख करण्यात आला असला तरी सध्या कोणतंही अधिकृत कार्यकारिणी मंडळ अस्तित्वात नाही. याशिवाय जाहिरातीत नमूद केलेल्या अध्यक्ष व सचिव यांनी आवश्यक ती परवानगी न घेता ही प्रक्रिया केली असल्याचाही आरोप करण्यात आला आहे. तसेच जाहिरातीत दिलेला संपर्क क्रमांक हा कार्यकारिणी सदस्यांशी संबंधित नसल्यानं विद्यार्थ्यांसह पालकांची दिशाभूल होत असल्याचा मुद्दा नागरिकांनी मांडला. या सर्व बाबींचा तपास करून योग्य ती कारवाई करण्यात यावी, अशी मागणी नागरिकांनी निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनावर गावातील अनेक नागरिकांच्या सह्याही करण्यात आल्या आहेत. INDIA NEWS R7साठी काजी मेहंदी हसन.
महात्मा गांधी विद्यालयाचा मी माजी प्राचार्य आहे. माझ्या कारकिर्दीमध्ये संबंधित विद्यालय हे अकोला जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण विदर्भामध्ये नावलौकिक प्राप्त केलं विद्यालय होतं. परंतु सद्यस्थितीमध्ये मात्र एक वेगळीच कलाटणी दिल्या गेलेली आहे. संस्था सध्या अस्तित्वात नाही. संस्थेचे सगळे डायरेक्टर वारलेले आहे. फक्त एकच कार्यकारी मंडळामध्ये एकच सदस्य काम करीत आहे आणि त्या कार्यालयाची दिशाभूल करून वाटेल त्या प्रकारचं प्रशासन चालवले जात आहे.
पदभरती.
पदभरतीच्या संदर्भात जी आता नवीन जाहिरात निघाली, ती जाहिरात देताना सुद्धा कार्यालयाची दिशाभूल करून पदभरतीला मान्यता मिळवण्यात आलेली आहे. त्याविरुद्ध आम्ही तिथं शिक्षण अधिकाऱ्याकडे तक्रारसुद्धा केलेली आहे. माननीय शिक्षण उपसंचालक अमरावती यांच्याकडे सुद्धा आम्ही तक्रार दाखल केलेली आहे.